नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. हरबोले हर हर महादेवच्या गजरामध्ये ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबाच्या उत्सव मूर्तींना नीरा नदीमध्ये घालण्यात आलं निरास्नान. हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडले ज्योतिबा आणि ज्योतिर्लिंगाचं निरास्नान. देशभरामध्ये प्रसिद्ध असलेल्या gulunche येथील katebaras यात्रेचा उत्सव सध्या सुरू आहे. उद्या katebaras यात्रेचा मुख्य उत्सव पार पडतोय. त्या पार्श्वभूमीवर gulunche येथील ज्योतिर्लिंग आणि कर्नलवाडी येथील ज्योतिबाच्या उत्सव मूर्तींना नीरा नदीमध्ये शाही स्नान घालण्यात आले. हरबोले हर हर महादेव त्याचबरोबर ज्योतिर्लिंगाच्या नावानं चांगभलच्या गजरामध्ये नीरा नदीमध्ये उत्सव मूर्तींना स्नान घालण्यात आले. आज सकाळी वाजत गाजत या उत्सव मूर्तींना गुळुंचेपासून 5 किलोमीटर असलेल्या नीरा नदीच्या काठावर आणण्यात आलं. यानंतर नीरा नदीच्या दत्त घाटावर उत्सव मूर्तींना स्नान घालण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी उत्सवात सहभागी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला देवाला स्नान घालण्याची संधी देण्यात येते आणि त्यामुळेच या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक या स्नान सोहळ्यामध्ये उपस्थित होते. उद्या काटेमोडवण म्हणजेच काटेबारसेचा मुख्य दिवस असणार आहे. उद्या भक्तगण काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या घेत असतात. हा थरारक प्रसंग पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने भाविक गुळुंच्यामध्ये येत असतात. ए पुढे सर, ए सर. ए मागे सर.